नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुरेखास रेसिपीमध्ये. तर आज मी बनवणार आहे राजम्याची भाजी. तर त्याच्यासाठी इथे मी 250 ग्रॅम राजमा घेतलेला आहे. तर हा राजमा मी रात्रभर भिजत ठेवला होता आणि भिजत ठेवल्याच्या नंतर 4 ते 5 पाण्याने मी चांगला धुवून घेतलेला आहे, कारण याला एक उग्र वास असतो, त्याच्यामुळे एकदम स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर याची भाजी जास्त म्हणजे दिल्ली साईडला जास्त प्रमाणात केली जाते. तर सगळे ही भाजी जास्त आवडीनेच खातात. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर याच्यामध्ये आता मी पाणी घालणार आहे. तर राजमा चांगला बुडेल इतकं आपल्याला पाणी घालायचं आहे. तर त्याच्यामध्येच मी आता काही खडे मसाले घेतलेले आहेत ते घालणार आहे. तर भाजीला मी आता जेवढं मीठ घालणार आहे ते सगळं मीठ मी याच्यामध्येच घालणार आहे आणि याच्या मी 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे कुकरमध्ये. तर इथे भाजीसाठी मी 2 कांदे मध्यम आकाराचे घेतलेले आहेत आणि ते उभे चिरून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे 2 टोमॅटो घेतलेत. तर त्या टोमॅटोमधल्या बिया सगळ्या मी काढून टाकल्यात, कारण काय होतं भाजी आंबट होऊ नये म्हणून बिया सगळ्या काढून घेतल्यात. आणि लसणाच्या पाकळ्या घेतल्यात 10 ते 12, त्याचबरोबर आल्याचे काप घेतलेत. तर आपण हे कांदे आधी भाजून घेऊया. तर इथे मी गॅसवर लोखंडी तवा ठेवलेला आहे. तर कांद्याचा रंग बदलूपर्यंत आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, कांद्याचा रंग बदललेला आहे. आता याच्यामध्येच मी हे टोमॅटो घालणार आहे आणि 5 मिनिटांसाठी परतून घेणार आहे. तर हे बघा, आपलं आता वाटण भाजून तयार आहे. मी गॅस बंद करते आणि वाटण गार झालं की एका ताटामध्ये काढून घेते. तर आता वाटण सुद्धा आता गार झालेलं आहे. तर इथे मी एक मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय, त्याच्यामध्ये आता हे वाटण मी बारीक वाटून घेणार आहे. तर आपल्याला पाणी थोडंच घ्यायचंय याच्यामध्ये, जास्त नाही घ्यायचं. आधी असं कोरडंच थोडं फिरून घ्यायचं, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घालायचंय, लगेच नाही पाणी घालायचं. तर हे बघा, आपलं वाटण आता मिक्सरला बारीक वाटून झालेलं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवूया. तर इथे मी एक वाटी घेतलेली आहे. तर ह्या वाटीमध्ये आता मी सगळे सुके मसाले घेणार आहे. 2 चमचे लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही कुठलं सुद्धा घेऊ शकता.
त्याच्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला, पाऊण चमचा हळद आणि 1 चमचा धना पावडर. आता हे सगळं आपल्याला पाणी घालून मिक्स करून घ्यायचंय. सगळे मसाले आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे पाण्यामध्ये. थोडंसं पाणी घालते अजून. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पाणी घालून हे मसाले मिक्स करून घ्यायचे. तर इकडे आपलं कुकर सुद्धा आता थंड झालेला आहे. तर मी राजमा आता बाहेर काढून घेते. तर हे बघा, आपला राजमा आता व्यवस्थित असा शिजलेला आहे. तर मी याच्या 5 शिट्या काढून घेतलेल्या आहेत. इथे आता कढई ठेवलेली आहे गॅसवर. आता कढई गरम करून घेऊया. तर आता कढई गरम झाली आहे. याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे आता तेल घालणार आहे. तर आता हे तेल गरम झालंय. 1 चमचा आता याच्यामध्ये मी जिरे घालते आणि जिरे चांगले फुलून देऊया. तर आता जिरे चांगले फुलून वरती आलेत. तर त्याच्यामध्ये आधी मी थोडीशी कोथिंबीर घालणार आहे. त्याच्यानंतर हे मसाले. तर हे मसाले आपण मिक्स करून घेऊया. काही सेकंदासाठी मिक्स करून घ्यायचे. तर काही सेकंद झाले. आता आपण हे वाटण याच्यामध्ये परतून घेऊया. तर हे वाटण सुद्धा आपल्याला चांगली तेल चांगलं वरती येऊपर्यंत परतून घ्यायचं आहे, कारण थोडंफार काय कच्चापणा राहिला असेल कांद्यामध्ये आणि टोमॅटोमध्ये तर तो कच्चापणा सगळा निघून जाईल. तर या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. जे थोडंफार वाटण असं भांड्याला लागलेलं होतं त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये घातलंय. तर आता याच्यामध्ये आता हा राजमा मी घालते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते.
तर भाजीला आपण एक उकळी काढून घेऊया. त्याच्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आहे. तर एक उकळी येऊपर्यंत गॅसची फ्लेम मोठीच ठेवायची आहे. तर हे बघ, आता भाजीला लगेचच उकळी येणार आहे, कारण आपला राजमा जो होता तो गरम होता आणि त्याच्यामध्ये पाणी सुद्धा होतं, ते गरमच होतं. तर हे बघा, आपल्या भाजीला उकळी आले. तर भाजीला एकदा चमचा फिरवून घ्यायचा. त्याच्यानंतर आता गॅसची फ्लेम आपल्याला पूर्ण कमी करायची आहे आणि कढईवर अर्धवट झाकण ठेवून 5 मिनिटांसाठी आपल्याला भाजी ठेवायची आहे. तर हे बघा, आपली भाजी आता तयार आहे आणि जास्त पातळ पण नाही केली, अशाच पद्धतीची ही राजम्याची भाजी बनवतात. तर छान असा सुगंध आलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.